तो नमस्कार आज आता आम्ही सावड्ड्या मतदारसंघाच्या मिराबाग ह्या वाटारांसाठी आणि जो आम्ही जाग्यावर जे उभे आसा हांगसर दुलबानगर नगर म्हणता हासस विषय म्हणजे इतलोच की जो गाव आसा ह्या गावात एकून एक स्टोनकॉरी जी मारपाक हांगसर चालू झाली आणि ती बी दोंगरार आणि असे परिस्थितीन ती आसा वयर दोंगर सकल लोकांचे काजू लोकांची घरां जी सकल असा स्टोन लोकांचा प्रॉब्लेम ना म्हणजे कशे प्रमाणात ज्या प्रमाणात ते ब्लास्टिंग करिना काहीच आवाज नास्ताना धुल नास्तना जर करीत जे लोकांक तेच काहीच प्रॉब्लेम ना पण आयज हंगर जे असा की ते हंगर ब्लास्टिंग करतात दिसाक तीन फावटी चार फावटी जे जिलेटीन घालून आणि किती घालून ते ब्लास्ट करतात ते फातर फोडतात आणि जेव्हा ब्लास्ट करतात तेना जे गाव असा गाव हो, असा पहिली साखरून असा स्टोनकॉरी आत असा ह्या गावची जी घरां अक्षरशा आलता ज्या जाग्या स्टोन स्टोनकोरी आह थंयच्यान गाव जो आसा शंबर ते देडशे मिटरांचेर गाव आसा आणि तसेच जी जनावरां डोंगरी जनावरां जनवरां जे भोवतात सुद्दां हेजो मोठ्या प्रमाणात त्रास जाता जेन्ना ब्लास्ट जाता तेंकां खंयच्यान धाव आणि कितें करूं हें कळना ती गांवांतल्यान जाल्यार गांवांतल्यान धांवता लोक काजूनी आसा जाल्यार काजुतल्यान लोकां उडोवपाची अशी परिस्थिती येतात त्या प्रमाणे ती आमी मेळपाक आजी आसा ह्याच दुलबा नगर जो मनीस बनदास नाईक आसा आयज असा कडल्यान आमी जाणून घेऊया किती परिस्थिती आवांत आणि किती जाता हंगर सो बनदास भाऊ तुका आमच्या चॅनलाच्या माध्यमांतल्यान तुमकां येवकार करता देव बर करूं कारण तुम्ही असे मिडिया मुखार जे फेस करतले आणि तुमचं गावचं विषय जे मांडटले तो खरी तुमचं एक लोकांच्या बऱ्या खात खूप लोक सोदिना विषय जाता आपण त्रास जाता ते त्रास सोसून घेता आणि मिडिया मुखार उलना खंय मुखार स्टेप घेणार हे जरी पळवत जर एक मुखाले जी पिळगी आमची जी भरगी आय त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास जाऊ शकता कारण आयज ही घरां हालतली फाल्यां ह्या भुरग्यांक त्रास जाल्ले कित्याक ही घरा रिपेर जावची ना भायल्यान तुमी कितले पॉलिश केले म्हणून ती घरां आसलेले तशें जावची नात ना, ना। म्हणून हेजेर कितें तरी एक थोडू गोय येवपाक जाय अशें म्हणून तुमी एज मिडिया मुखार येल्ले आसा हय प्रमाणान हे त्रास जाता तुमकां हांगासर पळय तो मरे थंय ते, ते पाश्या आनी कितें काडटा तो पयलीं आमकां मेळपाक येयल्लो तेणें आमकां सांगले की आपूण थंय थंयचो कोण तरी भाडकार येयलो तो पात्रांव कोण येयला नी तो निलेश नाईक म्हणतो तो आणि म्हाका म्हणपाक लागलो आम्ही बाला, बाला पाशाण काढतात हा म्हणलं तू तु तुझी तु जमनीक काढता न्हू डोंगरात काढ पण ताका हांवें पयलीच सांगलेले बाबा ब्लास्टिंग करिनाका किद्या ब्लास्टिंगाचे किदें जाता जमीन मरे सगळे हालता आमचे बांय आसा घर आसा घरा ते पयली मातयेचे किदें ते पयली पयलीच पोन्नी जाला आनी तेका क्रॅक येतली ते घरा हालतले तूं ना भला आपूण ब्लास्टिंग करचो ना एक वर्ष झाले त्याने बरे करून केले आता मरे तो ब्लास्टिंग पळय करता भीतोरल्यान मरे जमीन सा हालता तुका हांव दाखयता माझी बांय मरे म्हाका पंचायतीन आमकां बांय उस्पन दिल्ली आपले स्व खर्चान आता ती बांय तू यो आणि पळय भोरल्यान सगळी पोखरण कोसळून गेले आता उदक ना जमीन तू कितली हालता हे तुझा अंदाज आता ते पळत कळटलो बांय कोसळली ती पळोवन कळटलो घराची माझ्या आमच्या वण्टी पळय क्रॅक येयला खूप त्रास जाता रे आता एक गोष्ट सांगू तुका हांव पयरूच शुक्रार दिसाक हांव मागे काजूंक गेल्लो दनपारचे सवा एक त्या टायमार एक वीज आमी म्हणटा पळय वीज पडली म्हणून पयली थंड जाता आनी मागीर मरे ताचो आवाज घुमता तसो कारा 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 कार जाल्यार मरे ठाम जालो जमीन हालली ब्लास्टींग जालें आमकां सदीं सवय जालो न्हू ब्लास्टींग जालें म्हणलें आनी हांव परत तसं हा डबो घेतला काजूक गेला गेलो भोव घोस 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 किती आवाज रे समो रानातल्या सोरसोर जाऊन ये पळला तीग जण गे रेडे ते आपल्या जीवच्या आखांतान म्हाका भुरगेपणान जी गोष्ट हा ऐकली खंय झाडापणा राहिली कडे त्याचे पान पडले तो पळस सुटला धावा रे धावा रे हय वीज पडला वीज पडला धावारे सगळे खूप जनावरांडल्या धावत सुटलेली तसे ते गोर रेडे आणि ते चपत्यांग सोद हाव सापडला आज संदेश बाब आज तुझी फुड्या उभा असा काय खोय असतो माका खबर ना म्हणजे आता पोवपाक गेले जाल्यार खूप काही प्राणी आयकला एक गोय रेड्यानी शिंग बरी कोण बायल मेली पुरुष सुद्धा खूप सगळ्या आयकला हे करून सारखे चूक ना हांव जनावरांची चूक करीना तेंका भयान ते आकांताच्या भयान तो जो पाशाणा खण काडटा पळय ताजे सकयल मरे झर आसा डोंगराचे सकयल आनी थंय ते दनपारचे उदक पिवपाक येता दनपार जावं तिळसांचे ते टायमार ब्लास्टींग आसता तेंका कळना न्हू ते बाबडे आपणाचे तान जे भागोवपा खातीर येता आनी अशे टायमार जेन्ना धुम्म जावप म्हळ्यार मनीसच कितलो भिता आमी कितलो भिता तेन्ना तेंचेर कितें अकांत येता म्हणजे आमी जेन्ना आमी तुमच्या गांवांत जेन्ना येयले तेन्ना आमी हांगा आयकल्ले की माकड म्हणता ते गावांनी अशी नाशाडी करणार आता तू आता काजू दाखल्या वयर म्हणजे त्यांकड म्हणता डोंगरांनी राहते त्यांवचे पडले त्यांच्या नाहिलाच सारखे अरे जर तर खंय तरी खरी आसरो घेतलोच न्हू सारखे सारखे त्यांच्या घरांनी आम्ही जर त्यांच्या घर कसळून उडयतात हे करतात ते बबडे खेचे पडले किती असा नाल्ल आता मरे तुवें एक भाटांनी एक न माकड तेंची चूक ना तू असवो बाजूनी तुझे कॅमेरा घुडाऊन पळय हे डोंगर बाग रान हे पण आन रान म्हणून जनवरांनी रावचे खे सारखे हां आणि मग एक सांग हांव तुका विचारता मायनिंग तुम्ही बंद उडाले ब्लास्टिंग करू आणि हे मायनिंगाक लायसन कशे दिले आणि तोही सुद्धा विचार करपाची गरज आहे कारण किती असा त्याचा ब्लास्टिंग करता खरेच परमिशन असं काय किती आणि आसा, आसा कितले प्रमाणान प्रमाणात ते जाय आणि ते परमिशन दिना सरावडिंग पळो ना काय किती असा एक प्रश्न बंदस बाबू उपस्थित जाता किया लोकांचे त्यांच्या हांसर सराउंडिंग एरिया कशी आहे हे पळपास बंदस बाबू आता हो जो गाव असा आम्ही जाणारा भुगेपणा तुमच्या तुमगे देवाचे विठ्ठल मंदिर असा आणि तुमच्या देवची आता ही पहिली सन आम्ही पहिली येताले हेजे पहिली सांगून किती वर्ष झाले असे तुमचा गाव जो आता हांसार दो स्थायी किती वर्स तुझ्या अंदाजान त्रिपन्न वर्ष एकोणीशे बहात्तरां जन्मला सारखे त्याच्या पहिली माझा आई बाबा तू आता चीत हय म्हणजे आता हो जो कोण येला आम्ही आयकला की तो बॉम्बेची पार्टी कोण तरी जो आता पाषाण जी मारता ब्लास्टिंग करता हो जो पात्रा हो बॉम्बेचो एक धरतुम दुर, धरून चल एक मारून मारून त्याने एक दहा वर्ष काम केले तुम्ही इतली साठ सत्तर अयशी वर्षां शंभर वर्षांची सुद्धा घरांसतली हांसर ह्या लोकांनी इतले त्रास काढून आपले खंय खंय करून आयज ती व्हडले हेजेर पवली असा हो एक धा वर्सां अशें तशें काम करून वयतलो तो आपल्या गांवांत वयतलो ह्या लोकांनी कितें करचें पडलें तेंची घरां हाडलीं हे फुडें तुमच्या भुरग्यांक त्रास कितें सांगपा सोदता हांव वयलें घर रिपेर करूं शकता पूण सकयल जर तें अशें ब्लास्टींग आसा जाल्यार वायब्रेट जावन मोडलें कितें जातलें रे आमचे सारकें आमचें आतां पळय झाडां सगळीं मारपा लागलीं लोकांनी सुद्दां हेजेर विचार करपाक जाय अंदाज तुमी जो आयज मुद्दो घेतला हो आयज तुमी तुझे परतोच घेतलो ना लोकां लोकांपुरतो घेतला पण लोकांनी हजे तोडगो कित तरी सरकाराक सरकार सांगपाक सोदता जे या करा बद्दल जी स्टोन करी असा हांव सरकारा इतकं मागता की हेजेर तुम्ही लक्ष घालचे लक्ष घालात तर ब्लास्टिंग करता पळय हे समके तुमची कितले प्रमाण मात्रा असता त्या प्रमाणे त्यानं परमिशन दियात माझे कांय ऑब्जेक्शन ना म्हाका त्रास जातात ही जनावर ती हाये दोळ्यांनी गेल्ले शुक्रार दिसाक हाये दोळ्यांनी बोलले ती बाबडी कशी पळोवन धावता सारखे आणि त्या चपक्यांक हाँ भूगो मजे आंगन ताकत आता है निमित्त काजू जोड़े तो मुझे जानती जन्ना काजू बहुत है तेरी किधर करो तेरा बायलानी किधर करो सर क्या हो तुमीच रिपोर्टर माझे हा हे मुख्य काजू गेले शींग तोपले ती मेली चुरचुरे त्या पेक्षा पहिली तुमी कितें हेची काळजी हेजे उपाय म्हाका सरकारा कडेन मागणी सारखे आणि बंदास बाब बरेच वेळा असे घडटा की आम्ही विषय घेऊता एक बऱ्याचो गावच्या हिताचो घेता आणि अशे वेळार जे सायडीचे जे लोक अशें दिसता की व कितें तरी चलता ते पाड घालता पण असे चितीना की बाबा हे आपण सुद्धा बरे फाल्या त्यांचे कारवाई तो ब्लास्टिंग करता तें कायद्या प्रमाणे करता काय हेंय कळपाक जाय त्या खातीर लोक आवाज करता पण थोडे जे लोक असा हे कॅमेरा केन्ना येनात आणि केलं म्हणटगीर ते विरुद्ध उलयतात अशें लोकां खातीर तुम्ही कितें मागतात तेंच्यानी सुद्धा अशे एकटे जाऊन हे मुखार व्हरपाक जाय काय ना हय हय तेंच्यानी हांव सांगता तुका तेंच्यानी सगळ्यान पळय बरें आहा तें आमी करूं जाय सारकें तो तेजी खण बंद उडोवन तो काय म्हागे जमनीन काडिना सारकें म्हाजे शेती भितर तो काय कांय करिना का तो कोणाचे ते दुसरे भाडेकाराचे हेतून तो करता तो तेणें कायद्यान करता काय तो इल्लीगल करता तें म्हाका खबर ना सारकें पूण म्हाजे तांकां इतलें मागणें जितले तुका सर हितू भितर कायद्या भितर जितले तुका मात्रा घालून दिल्ले कडे आसा कशे काढपाचे किदे आसा किदे त्या प्रमाणे तेणे काढचे आणि जो विषय हो तो पय आता किदे करता ब्लास्टिंग आसा ब्लास्टिंग मेन ब्लास्टिंग आसा पय ते तेणे बंद करचे सारके मशिनरी घालून ते ड्रील मारून हे माझे मागणे आमचे झरे सगळे गेले बांय माझे कोसळल्या वर्साक म्हाका पंचायतीन बांय निवळ करून दिली उदक उद्या आज तू आता पळय माझी बांय जालें तें पळय घराची कंडीशन पळय कंडिशन कितें म्हणतो ते खोट्या दिस तुका आपण घर करून दिलं म्हणतो

तेंचे कितें रे आयज तुमकां घरांत बांदून सुद्दां दिलें जाल्यार जे जनावर कितें केलो जनावरांक तो कसो सेफ करतलो तेंचोय म्हण जीव आसा हांव म्हाका तुमकां सांगलें हेजेर जर सरकार एक्शन घेयना आनी फाल्यां जागांनी आम आम आमकां काजू गेले कडेन आमकां जनावरांनी कितें के केलें ताका जबाबदार कोण सारकें हांव सरकारूच जबाबदार म्हणूंक शकना पूण हेची पयली म्हणची पेक्षा पयलींच सरकारान हेचे कितें तरी एक्शन घेवची सारकें त्या का बरे करे गायडन्स दिवचे सारखे हे माका तुमच्या कडे माग देव बरे करो म्हणता बंदर बाब किद्या तुम्ही जो विषय घेतला हो तुमच्याच हिता खातीर न्हू जाल्यार सरावंडिंग जे लोक आसा तेंच्या हिताचो आसा जनावरांचो हिताचो आसा सो तुमकां देव बरो कर म्हणटा कारण अशे विशय तुमी मुखारय घेयत रावचे आनी तुमचे सरकारान जे आसा ही मागणी आयकोन घेवचे सो आयज जे आमी हांगसर येल्ले मिराबाग ह्या वाठारान येल्ले तेन्ना विषय जो आसा आम्ही तुमकां सांगलेलो असा ब्लास्टिंग स्टोन कॉरी भितर ब्लास्टिंग करता मोठ्या प्रमाणात लोकांक त्रास so, लोक लो, so, जाता सो आयज ह्या जरी हेजेर लक्ष घालतलो जाल्यार पयलीं सकल्यान स्टार्ट जाता तो गांवचो पंच त्याच्या उपरांत पंचायत लागता सरपंच लागता झेड पी लागता मागीर आमदार लागता मागीर कन्सर्न ऑथॉरिटी ह्या सगळ्या कडेन मागता की जो हांगा कारभार चल्ला हो लिगली ब्लास्टिंग करता काय किती आणि ब्लास्टिंग करपा खातीर तेका परमिशन जरी दिला जाल्यार ते कशे प्रमाणे दिल्या कितले ब्लास्टिंग करपाक जाय हे पळोवपाची गरज असा तुम्ही पळयतात आवाज तुमचा आमचं आवनंदेश सावड्डे